हे हाय, नमस्कार, मी vijay kadam. बघा, राज्यसेवा आणि कंबाईनची मागच्या वर्षी ज्या परीक्षा होणार होत्या त्या या वर्षीच्या तारखा आलेल्या आहेत. चौदा मार्चला राज्यसेवा आहे, त्याचबरोबर अकरा एप्रिलला कंबाईनची परीक्षा आहे. आता अभ्यास करत असताना मला फक्त एकच सजेस्ट करायचं सर्वांना की एक स्मार्ट वे तयार करा. एक आपण म्हणतो ना स्मार्ट वे स्ट्रॅटर्जी असावी. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे की पाठीमागच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत ना, मग राज्यसेवेच्या जरी मागच्या दोन हजार तेरा पासून दोन हजार एकोणीस पर्यंतच्या असतील, त्याचबरोबर कंबाईन म्हणजे P S I S T असिस्टंटच्या मागच्या सात ते आठ वर्षापूर्वीच्या प्रश्नपत्रिका आहेत ना, त्या प्रश्नपत्रिका नक्कीच बघा मित्रांनो, कारण त्या प्रश्नपत्रिकांना तुम्हाला एक क्ल्यू देतात की कसा अभ्यास करायला पाहिजे आणि सर्वात महत्वाचं काय वाचायला पाहिजे आणि काय सोडायला पाहिजे. बघा, विचार केला तर सगळ्यात मोठा एरिया आहे, प्रत्येक विषयाचा एरिया खूप मोठा आहे, पण त्यातून पण सिलेक्टिव्ह काय वाचायला पाहिजे, त्याचबरोबर त्यातून काही सोडून द्यायला पाहिजे, हे जर आपण समजून घ्यायचं असेल तर प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्याचबरोबर थोडा सिलेबस बुक बघा, म्हणजे राज्यसेवा पूर्वपरीक्षेच्या सिलेबसमध्ये काय विचारलं जात आहे, म्हणजे काय सांगितलेलं आहे ते थोडं बघा, त्याचा एक रेफरन्स प्रश्नपत्रिकेबरोबर लावा आणि तेवढेच पॉईंट्स वाचा. आणि या सगळ्यामध्ये एक कॉमन गोष्ट काय ठेवा माहितीये, तर कॉन्फिडन्स ठेवा की बाबा हा ही परीक्षा मी पास होण्याचे चान्सेस आहेत, मी पास होणार तर आहेच, या उद्देशाने तुम्ही अभ्यासाला लागा. बाकी टेन्शन जास्त घेऊ नका, एकदम बी रिलॅक्स, बी एकदम शांत पद्धतीने, बी पीस ऑफ माइंडली काय करा तुम्ही अभ्यास करा, एक छोटीशी स्ट्रॅटर्जी तयार करा आणि त्या पद्धतीने अभ्यासाला काय करा थोडं एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न करा. बाकी माझ्याकडून माझ्यापासून मी तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करतोय. थोडा जास्त बिझी असल्यामुळे मला व्हिडिओ टाकता येत नाहीयेत, पण ठीक आहे, हळूहळू माझं काम संपल्यानंतर मी तुमच्यापर्यंत चांगल्या व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करेल. बाकी आजपर्यंत झालेल्या सर्व लेक्चरची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईलच, सर्वचे सर्व लेक्चर्स बघू शकता. नियर अबाउट सहाशे लेक्चर्स जे तुमच्यासाठी चांगले फायदेशीर आहेत ते सहाशे लेक्चर्स आहेत. जे तुम्हाला योग्य वाटत आहेत, जे तुम्हाला वाटतात की अभ्यासाभिमुख आहेत त्याच व्हिडिओ बघा. माझ्या माझ्या जरी असल्या तरी त्या तेवढ्याच बघा, जास्त टाइमपास करणार असेल तर त्या सोडून द्या, जास्त त्याच्यामध्ये वेळ वाया घालवू नका. आणि सिलेक्टिव्ह टॉपिक टॉपिकना तुम्ही काय करा टार्गेट करा की ज्या टॉपिकवरून जास्त प्रश्न आलेले आहेत आजपर्यंत ते टॉपिक तुम्ही काय करा सिलेक्ट करा. बस मला एवढा तुम्हाला सर्वांना मेसेज द्यायचा होता. बाकी मी तुमच्यापर्यंत चांगल्या व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन. मी थांबतो. जय हिंद.